हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठी शोबजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज व्हॅलेंटाईन्स डे आहे. आजचा दिवस जसं सगळ्यांसाठी स्पेशल आहे तसाच आणखीन स्पेशल हा दिवस आहे अभिनेता विवेक सांगळेसाठी, कारण आत्ताच त्याच्या घरी नवी कोरी चकचकीत पांढऱ्या रंगाची कार आली आहे. आणि आजचा दिवस का निवडलाय खरं तर त्याला विचारायचं आहे. खूप कॉंग्रॅच्युलेशन्स विवेक, खूप भारी वाटलं आज तुला ही कार अनवील करताना. सगळ्यात आधी तुझ्यासाठी किती भारी फील?
नाही, माझ्यासाठी खरंच खूप भारी फिलिंग आहे. माझी पहिली नवीन कार आहे. सो इतक्या वर्षांनी फॅमिलीमध्ये अजून एक मेंबर येतोय माझ्या, आणि बरेच वर्ष स्वप्न पाहिलं होतं कार घेण्याचं, नवीन कार घेण्याचं, आणि आज फायनली कुठेतरी पूर्ण होतं आहे. खरंच मनापासून वाटलं होतं की आई वडील असतील त्यांच्यासोबत कारची चावी घेता यावी आणि असं छान शोरूममध्ये जाऊन वगैरे त्या त्यांच्या हातात ती चावी घेता यावी असं स्वप्न होतं. आज ते पूर्ण होतं आहे. सो thanks to God की म्हणजे त्याच्यामुळे आज हे सगळं पूर्ण होतं आहे.
पण ना आज व्हॅलेंटाईन्स डे आहे, सगळ्यांसाठी हा महत्त्वाचा दिवस आहे. आजचाच दिवस का निवडलास गाडी घरी नेण्यासाठी?
नाही, खूप मोठा किस्सा आहे तो. गाडी बुक केली डिसेंबरमध्येच. मग मी खरं तर खूप स्पिरिच्युअल आहे, तर मग असं ठरलं की पौष महिन्यात काही घेत नाहीत. <laughs> तर मग आता नाही, आता I know हे बघितल्यावर अर्धे जण म्हणाले हे कसं काय मानतो, नाही मी मानतो. <laughs> तर त्यामुळे घेत नाहीत. मग म्हटलं चला बावीस तारखेनंतर घेऊया. मग एक ठरलं की सव्वीस जानेवारीला घेऊया. तर मला माहीत नव्हतं शोरूम बंद असतं तेव्हा. तर म्हणाला अरे शोरूम बंद आहे सर इथे. म्हटलं बरं. पप्पा गावी गेले होते. मग जे जो बिचारा मला इतके दोन महिने हेल्प करत होता की या शोरूममधला एक्झिक्युटिव्ह, तो म्हणाला सर प्लीज मी मी खूप आधीपासून फॅन आहे तुमचा, मी गोव्याला चाललो आहे, तर मी सहा तारखेनंतर येणार आहे, तेव्हा घ्या ना प्लीज. मी म्हटलं बरं तेव्हा घेऊया आपण. मग नंतर आई म्हणाली अरे तेरा तारखेला आमची अॅनिव्हर्सरी आहे, तेव्हाच घेऊया ना आपण. <laughs> म्हटलं बरं तेव्हा घेऊयात मग आपण. मग तेरा तारखेचं असं झालं की आईने आईने गुरुजींना वगैरे विचारलं, ते म्हटलं तेरा नको चौदाला घ्या. मी म्हटलं बरं. मी म्हटलं हे फायनल आहे, म्हटलं हे फायनल आहे. मग फायनली आज चौदा तारीख ठरली आहे. <laughs>
आणि आज ती गाडी घरी आली आहे. पण तू म्हणालास की प- स्वतःची पहिली गाडी, नवी गाडी ही पहिली आहे, हीच गाडी असावी, हाच रंग असावा, यामागे काय विचार आहेत किंवा आपली पहिली गाडी इतकी स्पेशल असेल, काय सगळं विचार केला होता?
नाही, ब ही गाडी असावी असा खरंच विचार नव्हता मनात. टू बी व्हेरी फ्रँक, विचार सेकंड हँडपासून सुरू झाला होता की आपण एक पाच लाखापर्यंत चांगली गाडी घेऊयात. ओके, मग सहा लाखापर्यंत बघितलं नाही, सहा सात लाख होत आहेत. मग आमचे प्रोड्युसर किंवा मनीष दळवी सर, विद्या वैभव चिंचाळकर सर आमचे डिरेक्टर म्हणाले अरे यार सहा सात लाख देतो, मग नवीनच घे ना, अजून दोन तीन लाख टाकून बऱ्याच गाड्या आहेत वगैरे. मी म्हटलं बरं असं बघूया. मग तिथपर्यंत गेलो. मग ना मी टेस्ट ड्राईव्ह घ्यायला सुरुवात केली. मित्र म्हणाला अरे कियामध्ये जा, सोनेटची घे, अशी घे. टेस्ट ड्राईव्ह घेतली तर ही जास्त आवडली. म्हटलं अरे ठीक आहे ना. मग ते असं झालं अरे दहाला ही आहे, अरे मग एक टाकून ती आहे ना, अरे मग अजून दीड टाकला तर ती येते आहे ना. असं करत मी शेवटी ते <laughs> सोनेटपर्यंत आलोय डायरेक्ट. पण खरंच खूप मस्त वाटतंय, फायनली गाडी आली आहे. मग जसं मी म्हटलं, मी थोडा स्पिरिच्युअल आहे, सो मी नंबरसुद्धा खूप चॉईसने घेतला आहे, फाय सिक्स डबल फाईव्ह आणि अ, माझा लकी नंबर आहे. सो फायनली त्यासाठी पण मी खास सुट्टी काढून वगैरे आर टी ओला गेलो होतो. फायनली तो नंबर मी मिळवला आणि आज अ, तो आहे माझ्याकडे.
पांढरा कलरच का?
व्हाईट कलर यासाठी अ, खरं तर असं काही चहे नव्हता अ, की कुठलाही कलर घेऊ शकत होतो, पण मी कियामध्ये आल्यावर अ, सॉनेटमध्ये मी पाहिलं की मला जास्त व्हाईट की आणि ग्रे आवडला होता. पण त्यातल्या त्यात असं मी पाहिलं होतं की एक दोन वर्षांनी जरा डल पडतात बाकीचे कलर्स आणि व्हाईट कसं आहे, एक फ्रेश आहे आणि बेसिकली उन्हामध्ये वगैरे आपण इतक्या ट्रॅफिकमध्ये असतो वगैरे, सो व्हाईट कधी येऊन प्रेफरेबल आहे, सो म्हणून व्हाईट.
अगदी. पण ना आपल्या करिअरचा ग्राफ जसजसा होत जातो तस तसं आपल्याकडे येणाऱ्या गोष्टी पण वाढत जातात. सो विवेक, आपल्या स्वतःची गाडी नसणं ते आपण सेकंड हँड गाडी घेणं ते स्वतःची नवी कोरी गाडी घेणं, हा प्रवास आज आठवतोय, कसं वाटतंय आणि कसं सांगशील तो प्रवास?
नाही, खूप टफ आहे. म्हणजे मी लास्ट टाईम पण एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणालो होतो की अजूनही जेव्हा स्ट्रगलिंगचे दिवस आव- आठवतात मला, अंगावर काटा येतो माझ्या की ते पाच सहा वर्ष कशी गेली, अं, असा विचार जरी केला तरी असं खूप घाबरायला होतं की यार, म्हणजे डेअरिंग केलं मी त्या ह्याच्यामध्ये. अं, पण आज इथे पोचल्यावर खरंच एक स्पेशल फिलिंग आहे. पण अ, असं मी खूप हॅपी नाही आहे, कारण कदाचित स्वप्न खूप मोठी आहेत, अ, त्यामुळे मी सॅटिस्फाईड नाही आहे आजही. अ, ठीक आहे, इथे आल्यावर अजून बऱ्याच मोठ्या कार्स आहेत ना, पंचवीस तीस आणि <laughs> साठ सत्तर लाखापर्यंत त्याच्या कार्स आहेत.
पुढच्या वर्षी.
हां, सो ते असं होतं की अरे वो आना चाहिए, ये आना चाहिए. सो कदाचित स्वप्न खूप मोठी आहेत, पण ती कधी ना कधी नक्की पूर्ण होतील.
येस, पण आता महत्वाचा प्रश्न, सगळ्यात पहिले गाडीमध्ये कोणाला बसवणार आहेस? कारण आता इथे बहिणी पण आहेत, आई बाबा पण आहेत, कोणाचा पहिला नंबर आहे इथे फ्रंट सीटवर बसायचा?
नाही नाही, सगळेच आले आहेत, पण ऑफकोर्स आई बाबा आहेत, अ, त्यांनी इतक्या लहानपणाचं मला मोठा केलं, इथपर्यंत पोहोचवलं आहे, सो ऑफकोर्स ते बसतील.
आपण जरा बोलवूयात का सगळ्यांना एकदा इथे?
अ, हो, या ना, या ना, या ना, या सगळ्या ना,
विवेकची आई, बहीण.
या जियाजी, या ना सगळे, ये विराज, विराज ये ना, ये ये सगळ्यांनी.
बहिणींमध्ये भांडण होणार नाही ना, मी पहिले बसणार, मी पहिले?
हो, नाही नाही नाही, काही नाही आहे, ये ये सगळ्यांनीच आहे या.
सो मी मी असा प्रश्न विचारला की आज सगळी अख्खी फॅमिली इकडे आली, आई बाबा आहेत, बहिणी आहेत, जीजू आहेत, तर सगळ्यात पहिले गाडीच्या फ्रंट सीटवर कोणाला बसवणार? आणि
आई आई सा <laughs>
मी म्हटलं बहिणींमध्ये भांडण होणार नाहीत का की कोण बसेल गाडीच्या फ्रंट सीटवर पहिले?
सगळेच खूप अंडरस्टँडिंग आहेत, त्याच्यामुळे ऑफकोर्स आई बाप्पा तर ते ठरवतील त्यांना ते कोण आहे.
नाही, आणि त्यांचं तर खूप स्वप्न होतं हे की आपली गाडी पाहिजे असं. <laughs>
कसं वाटतंय काकू, आज विवेकनी गाडी घेतली स्वतःची, इतकी मस्त, आणि तुम्ही छान स्वतः पूजा केली त्याची.
स्वतःच्या याच्यावर त्यांनी घेतली गाडी. खूप छान मस्त वाटतंय.
काका कुठे जा, जा फिरायला घेऊन जायला सांगणार त्याला गाडीत?
कुठे देवाला वगैरे सिद्धिविनायकला.
आणि अजून लांब लांब
लांब आता म्हटलं तर एक आपली देवी कुठली?
Renuka Devi आपली माहूरला.
हा, माहूरला. आजच गाडीची पूजा झाली आणि बाबा आणि आईंचे प्लॅन पण ठरलेत. पण विवेकला कुठे जायचं ही गाडी घेऊन फिरायला?
नाही नाही, अ, खरंच डोक्यात काही प्लॅन्स नाही आहेत. माझ्या डोक्यात पहिलं हेच आलं की आपण ऑटोमॅटिकच घेऊयात, कारण ट्रॅफिकमध्ये चालवायची. <laughs> पहिलं काही असं लांबचं दिसलंच नाही कुठे. मला आपलं मुंबईचं ट्रॅफिक दिसलं की नाही. मग बा-, माझा भाऊ आहे तोही म्हणाला अरे नको नको ते, अ, ट्र-, याच्यामध्ये क्लच वगैरे कुठे दाबत राहणार आपण. <laughs> तर, तर पहिला डोक्यात तो विचार होता. पण ऑफकोर्स आता गाडी आली आहे तर माझ्यापेक्षा सेटवर पण जास्त प्लॅन झाले आहेत. अरे गाडी आली आहे, मस्त झालं, आता आपण जाऊया, इकडे जाऊया, तिकडे जाऊयात. पण ऑफकोर्स, अ, खूप, अ, मला इच्छा आहे की हिमाचलला मी गाडी घेऊन जायची आहे मलाही. सो let's see कधीतरी अपॉर्च्युनिटी मिळते.
मोठी ताई पण आली आता.
हं.
मी आ- अच्छा, लहान ताई. असा प्रश्न होता की पहिले फ्रंट सीटवर कोणाला बसायला आवडेल, कोण बसायला हट्ट करेल?
मला वाटतं मीच बसेल.
एवढा वेळ सगळे म्हणाले की आई बाबा बसतील, आई बाबा, ती म्हणा लहान बहिणी रिलेट करू शकते मी, मीच बसेल. पण पार्टी वगैरे घ्यायचं ठरलंय की नाही विवेककडनं तुमच्या सगळ्यांचं?
घेणार घेणार, पार्टी ऑलरेडी आहे, सेट आहे, त्याला माहितीच आहे.
आणि तुमच्या काही डिमांड्स आहेत का कुठे जायचंय फिरायला ही गाडी घेऊन? आता आली आहे नवीन तर.
सध्या तरी नाही, कारण की कामात फार बिझी आहे तो आणि कष्ट तर कर चालूच असतात आणि पार्टीज तर मग आमच्या असतातच चालू. जेव्हा फ्री असेल तेव्हा मग करूया असं.
याची गाडी आज घरी आली आहे, पुढच्या वर्षीपर्यंत कोणती गाडी घ्यायची आहे विवेक? तू म्हणशील पटकू पहिला लवकर प्रश्न विचारला सर.
<laughs> नाही नाही, पुढच्या वर्षीपर्यंत नाही. ऑफकोर्स, अ, माझी गाडी आहे क-, कधीपर्यंत, पण ऑफकोर्स, अ, लवकरच, अ, अ, माझी इच्छा आहे आता खूप मोठं घर घ्यावं. सो ती इच्छा लवकर पूर्ण करेन.
खूप मस्त आणि मला तिथे सुद्धा यायला आवडेल. पण thank you so much Tu invite केलं आणि कॉंग्रॅच्युलेशन्स तुमच्या सगळ्यांना. मस्त फिरा, मजा करा. Thank you.
खरंच, अ, ब-, राजश्री मराठीचे खरंच मनापासून आभार. अ, मी जस्ट काल एक कॉल, अ, केला गायत्रीने आणि मी आणि दर्शन आणि rajshri Marathi आज इथे आलात. अ, खरंच म्हणजे माझ्या एक पहिल्या शोपासून ते आत्तापर्यंतच्या शोमध्ये, अ, प्रत्येक वेळी तुम्ही मला छान कव्हर केलं आहे, लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं. सो thanks rajshri Marathi. असंच माझ्या एक आयुष्याचा एक भाग म्हणून माझ्याबरोबर कायम राहा. Thank you so much.
आणि आता व्हॉट्स इन my car आपलं हे सेगमेंट आहे, ते करायला मी येईन, पण पसारा घालू नकोस कारमध्ये. हे हे आईच्या पण मनात असेल ना, पसारा घालू नकोस कारमध्ये?
<laughs>
नाही नाही, तो तसा नाही, तो करणार तसा. <laughs>
हे बघूयात. व्हॉट्स इन my कारची लिंक तुम्हाला पाठवू. पण thank you so much Vivek, congratulations once again.